परी, पप्पा काहीतरी घेऊन आल्यात बघ.
माझ्या परीला मी आज स्पेशल आणले, स्पेशल स्पेशल. परी, थोडा बघ, कुठं बघ. खाली बस. स्पेशल काय आणलं असेल मी परीला, सांग बरं.
काय आणलं?
बरं बघ, म्हणजे लेक लगे ओळख निलंगा राईस. तिने काही कांदा खायला. परी, तुला भाजी देऊ तिच्या सोबत?
नको, सांडती आहे.
हा?
सांडती आहे.
भाजी नको?
हा.
बरं, चमच आण जा. चमच आण.
चुंबक लोखंडाचं नाही, तसाच आहे.
हा, बरं आण. निलंगा राईस आमच्या परीला लय आवडते. हे आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये भेटते जास्ती करून.
दुसरीकडे कुठं भेटणार का?
दुसरीकडे भेटणार.
तिला थोडा ठेवा खायला.
तिने एवढं लय खाते का?
अजून घरी थोडं खाते.
हे परी, हेच लय झालं तिला. परी, भाजी?
भाजी नको.
कांदा?
कांदा नको.
मिरचू, मिरची. बरं, तुला प्लेट घे, घे प्लेटामध्ये देतो थोडंसं. बारका प्लेट घे.
खाली आहे का बघ.
नंतर खाली बस. बघा मित्रांनो, माझं पिल्लू कसं दिसते आज. रोज रोज नटते असंच, पण रडका आहे थोडंसं. शाळेतच जायला म्हणते या रोज.
तिला पेन्सिल नाही म्हण, पेन्सिल घेऊन द्या.
अरे, त्याला खोडरबर घेऊन द्यायचं ध्यान दे.
आता तुम्ही आणता की नाही तेव्हा घ्या.
हा, एवढं मम्मीला आता हा.
सगळं खतम.
हे धर.
ठेवा तिकडं.
हो, चमचा घे. आता मला पप्पी दे की, गोल पप्पी दे. हा. मित्रांनो बघा, मी माझ्या मुलीसाठी काही करू शकतो. तुम्ही पण तुमच्या मुलीसाठी करा. आणि मुलगी आपली ही जास्त दिवस आपल्याजवळ राहत नाही, एक दिवस तिला तिच्या घरी जावं लागते.
त्याच्यामुळं आहे ना, आपल्याजवळ जोपर्यंत आहे मुलगी तोपर्यंत तिची इच्छा पूर्ण करा आणि तिला जे लागेल ते घेऊन द्या, जी खाईल ते घेऊन द्या, तिचा लाड करा, तिचा हट्ट पुरवा. आणि सर्वांना एक अशी मुलगी असायलाच पाहिजे, माझं तर मत म्हणते. आणि दुसरी गोष्ट मेन मुळात म्हणजे मुलीला सर्वात जास्त जपा तुम्ही. आता शक्यतो तर कुणाच्या भरोश्यावर मुलगी सोडू नका. घरी असताना घरी जर आपले कोणती नातेवाईक म्हणा कोणते जर आले तर त्यांच्या भरोश्यावर नका ठेवू.
लाईक करा, सपोर्ट करा.
आपली बायको किंवा आपण असंच दोघांच्या समोरच राहू द्या लेकरू. आता कुणावरच भरोसा करायचा टाइम राहिलेला नाही. कारण तुम्ही बघताय ना,
शाळेत येताना जाताना बी घेऊन जात जावा, घेऊन येत जावा.
हा शाळेत बी जर गेलो तर तुम्ही तुमची पत्नी किंवा तुम्ही स्वतः जाऊन घेऊन येत जावा. कामाला थोडासा वेळ लागू द्या, हरकत नाही, पण मुलीला शक्यतो तर स्वतःचं संरक्षण द्या. बघा तुम्ही बघताय ना आता किती असं प्रकार घडतात महाराष्ट्रामध्ये आपल्या. एवढ्याशा लहान चिमुकलीवर कुठे बलात्कार व्हायचे दिवस आहेत का राव? लोक असले हे झाले आहेत. त्यामुळे आहे ना मुलीला शक्यतो जेवढं सुरक्षित हे करा, स्वतः जाऊन घेऊन या आणि तिचे हट्ट पुरवा, लाड पुरवा, तिला मागल ते घेऊन द्या. आणि आई बापांना आहे ना खूप म्हणजे खूप प्रेम करा. जय भीम.